गोष्टी सांगायचे की सगळे प्रकारची परवानगीसाठी आपण सिंगल विंडो ची सुविधा उपलब्ध करत असतो. त्याकरिता प्रत्येक RO लेवलवर, म्हणजे प्रत्येक रिटर्निंग ऑफिसर लेवलवर पण एक सिंगल विंडो सुविधा कक्ष राहील आणि एक हेडक्वार्टर म्हणजे इकडे KDMC स्तरावर पण एक आपला सुविधा कक्ष राहणार आहे. कुठल्याही प्रकारची सभा, बॅनर, पोस्टर्स इत्यादी जे शासनाचे नियम आणि आयोगाने दिलेले नियम आहेत त्याप्रमाणे एक खिडकीतून त्या सर्व प्रकारची परवानगी उमेदवारांना किंवा विविध प्रकारचे राजकीय पक्षांना दिले जातील. प्रत्येक ROकडे एक एक एक्सपेंडिचर टीम पण नियुक्त केली जाणार आहे या कामाकरिता. त्याची यादीही आपण आता पब्लिश करणार आहोत. त्याची शेवटची तारीख मला वाटतं 20 तारीख आहे. सो 20 तारखेला आपण शेवटची तारीख पोलिंग स्टेशन्सची, आपले मतदान केंद्राची आपण यादी पब्लिश करणार आहोत. ते 30 पर्यंतची आहे. ते 23 डिसेंबर टू 30 डिसेंबर नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी आहे. नामनिर्देशन पत्र छाननीची तारीख 31 डिसेंबर आहे. उमेदवारी यादी, नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे, ती छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच करायचे आणि उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख 2 जानेवारीला आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याची तारीख 3 जानेवारी आहे आणि अंतिमरित्या निवडणूक लढवण्याची उमेदवारांची यादी हे प्रसिद्ध करण्याची तारीख 3 जानेवारीला आहे. आणि आपल्याला माहीत आहे की मतदानाचा दिनांक हे 15 जानेवारी आहे आणि मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याची तारीख 16 जानेवारी आहे. या प्रकारचे जे निवडणूक कार्यक्रम आहे ते आपण आज घोषित केलेला आहे. त्या प्रत्येक प्रभागसाठी आपल्याला रिटर्निंग ऑफिसर आणि त्याचबरोबर 3 AROs, assistant returning officer यांची नेमणूक करायची होती. तेही आपण आपले जे टोटल 31 प्रभाग आहे त्यांना आपण 9 रिटर्निंग ऑफिसर्समध्ये विभाजन करून ते 9 रिटर्निंग ऑफिसर्स जे शासनाने आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे त्यांच्यामध्ये वाटप करून जबाबदारी निश्चित केलेली आहे. त्याचीही डिटेल्स आपण नंतर आपल्याला शेअर करू. त्या 9मध्ये 9 ROs आणि त्याचसोबत 3 AROs हे सगळी गोष्टी रिटर्निंग ऑफिसर्स आणि टीम म्हणून काम करणार आहे.
तर MCC बद्दलची सगळी गोष्टीची पूर्तता आणि पाहणी करण्याची जबाबदारी त्यांची राहील. तेवढंच नव्हे तर आपले जे विविध प्रकारचे टीम्स असतात तेही आपण गठीत करण्याचे काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स आहेत आणि फ्लाइंग स्क्वॉड्स असतात. पोलिसांबरोबर आणि एक्साईज डिपार्टमेंटसोबतही आमची बैठक झाली. तर सध्या आपण 9 ठिकाणी SST म्हणजे बैठे पथक आपण 9 ठिकाणी आपले बॉर्डरवर स्थापन करतोय. गोष्टी एक सांगायची की सगळी प्रकारची परवानगीसाठी आपण
आयोग यांच्या सूचनाप्रमाणे आज आपण आपल्या KalyanDombivli महानगरपालिका क्षेत्रात जे आगामी निवडणूक आहे त्याचा कार्यक्रमही जाहीर केलेला आहे.
सिंगल विंडो ची सुविधा उपलब्ध करत असतो.
त्याच्यामध्ये 23 तारखेपासून नामनिर्देशन पत्राची तारीख आहे ते 30 तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येते.
त्याकरिता
त्यानंतर आपले छाननी आणि बाकी सगळी गोष्ट होणार आणि मतदानाची दिनांक 15 तारीख आणि मतमोजणीची दिनांक 16 जानेवारी असे आयोगाने ठरवून दिलेली आहे. त्याकरिता जे आपले 31 प्रभाग आहे त्यांच्यासाठी शासनाने 9 रिटर्निंग ऑफिसर्स, निवडणूक निर्णय अधिकारी आपल्याला दिलेले आहे. त्यांची नेमणूक करून आज आपण प्रदर्शित केलेले आहे. त्यांचेही कार्यालय आपण प्रदर्शित केलेले आहे आणि त्यांच्यामार्फत सगळी हे नामनिर्देशन पत्र असो किंवा वोटिंग आणि मतमोजणीचे कामकाज असो ते चालणार आहे. आदर्श आचारसंहिता पण आपल्या क्षेत्रात लागू झालेली आहे. त्याकरिताही आपण बैठे पथक, ज्याला आपण स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स म्हणतो, फिरते पथक, flying squads, video surveillance teams याची स्थापना आपण करतोय. विविध उमेदवार आणि राजकीय पक्षांकरिता जे विविध परवानग्या लागणार त्याकरिता सिंगल विंडो आपण प्रत्येक RO स्तरावर आणि एक आपल्या स्तरावर आपण करणार आहोत, जेणेकरून सुलभ आणि जलद गतीने सगळ्यांना परवानग्या भेटतील. त्याचबरोबर आपण आता मतदान केंद्र ही निश्चित करतोय. 20 तारखेला मतदान केंद्रांची यादी प्रसिद्ध होईल आणि त्याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत. पोलीस विभाग आणि इतर विभागांबरोबरही आपण बैठक घेतलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची व्हायलन्स, लॉ अँड ऑर्डर होणार नाही आणि आपलं हे जे इलेक्शन आहे आगामी ते पीसफुली, शांततेने, व्यवस्थितपणे पार पडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, एकूण किती?
आपल्याकडे एकंदरीत 14,24,748 मतदार आहेत. त्याच्यापैकी 82,000 म्हणजे 82,555 असे दुबार मतदार आहेत. त्यांच्याही कामकाज आणि त्याचे व्हेरिफिकेशन BLOs मार्फत सुरू आहे आणि नागरिकांनी मागच्या लोकसभा आणि विधानसभाप्रमाणे मोठ्या संख्येने येऊन वोटिंग करावा त्याकरिता मी आवाहनही करतो. स्वीपचे कार्यक्रम म्हणजे सिस्टमिक वोटर अवेअरनेस एज्युकेशन त्याकरिताही आपण विविध पथक स्थापन केलेले आहे. स्कूल्स, कॉलेजेस, नवीन वोटर्स, ज्येष्ठ नागरिक या सर्वांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त वोटिंग आगामी निवडणुकीमध्ये होणार आहे याचा प्रशासनाच्या मार्फत प्रयत्न राहतील.
सर,
जास्त मतदान केंद्रावरचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध जे पथक आहे त्याच्यामध्ये अधिकारी, कर्मचारी काम करणार आहेत त्यांची नेमणुकीचंही काम सुरू झालेला आहे. मनुष्यबळ आम्ही उपलब्ध करून सर्व निवडणूक निर्णय अधिकारीला देऊ आणि त्यांच्यामार्फत विविध आदेश निघतील आणि सगळं कामकाज आपलं चालेल.
लोकसभेच्या उपाययोजना काय करणार तुम्ही?
नाही, आता हे तर ओव्हरऑल मोगम प्रश्न आहे. जर कोणाला त्याचे नाव मतदार यादीमध्ये टाकायचे असेल तर त्याच्या फॉर्म 6 भरण्याची प्रक्रिया आयोगाने दिलेली आहे. BLOला फॉर्म 6 देऊन त्यांचे नाव ॲड करता येते. तो एक स्टॅच्युटरी प्रक्रिया आहे, ते SDM office आणि तहसील ऑफिसमार्फत केली जाते.
सर, अंबरनाथ महापालिकेच्या अंतर्गत आहेत का, जसे की आरक्षण असेल, प्रभाग रचनेचे काही मुद्दे असतील, याबाबत काही हरकती घेण्यात आल्या होत्या, त्याचा सगळा निपटारा झालेला आहे का?
हरकती जेवढी झाली होती आरक्षणाबद्दल त्याच्यावर आम्ही ऑलरेडी निर्णय देऊन आयोगाला कळवलेला आहे. एक पिटिशन एक आहेत जे दाखल झालेली आहे, म्हणजे दाखल स्टेजवर आहे, अजून दाखल म्हणजे प्रोडक्शन स्टेजवर आहे असं मला कळालेलं आहे. अजून त्याची तारीख वगैरे काही पडलेली नाही आहे. मग जे काही निर्णय किंवा जे काही डायरेक्शन्स माननीय उच्च न्यायालयाचे राहतील समजा, तर त्याप्रमाणे आपल्याला पुढे जावं लागेल आणि मग त्याप्रमाणे आम्ही आयोगाचेही निर्देश घेऊ.
सर, मग निवडणूक निर्णय लागेल किंवा यासाठी काही पाठपुरावा आहे का?
नाही, त्या जसं मी सांगितलं तो रिट पिटिशन अजून प्रोडक्शन स्टेजवर आहे, म्हणजे अजून त्याची तारीख वगैरेच पडली नाही.
सर, समोर बघा.
मग आयोग आणि आपला जे उच्च न्यायालय आहे माननीय, ते कशा निर्देश देतील, कधी तारीख पडेल आणि त्याप्रमाणे ऑब्व्हियसली आपली जे काही भूमिका आहे किंवा आपले जे उत्तर आहे ते आयोगाला आणि उच्च न्यायालयाला सादर केले जातील आणि त्याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत.
तर एकूण किती?
मी 1583 असे मतदान केंद्र निश्चित केलेलं आहे संभाव्य. त्याचीही फायनल यादी 20 तारखेला पब्लिश आपण करणार आहोत. आणि मतमोजणीचे आपण RO सोबत जे रिटर्निंग ऑफिसर्स आपल्याला भेटलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्यामार्फत त्यांचे ठिकाण आणि त्यांची सगळी गोष्टी ते आपण चर्चा करून फायनल पब्लिकेशन करणार आहोत.
Okay sir.